Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ahilyanagarमध्ये रंगोलीतून वाद झाला आणि पोलिसने लाठीचार्ज केलेली आहे. सध्या आज असदुद्दीन ओवैसीची सभा अहिल्यानगरमध्ये होणार आहे. सध्या आपले सोबत अहिल्यानगरचे जे MIMचे अध्यक्ष आहेत ते आहेत. तुम्ही आयोजक आहे, परंतु आतापर्यंत पोलिसनी परमिशन दिलेली नाही.
आता आमची SP साहेबांबरोबर आणि लोकल पोलीस स्टेशन बरोबर मीटिंग आहे. काल खूप वेळ त्यांच्याशी चर्चा झाली. त्यांचे जे जे क्वेरीज होते त्यांचं आम्ही समाधान केलं आहे आणि प्रोग्राम तर 100% होणार आहे.
काल जे आहे रंगोली वाद झाला आणि लाठीचार्ज झालेला आहे आणि सध्या तुम्ही आज इथे सभा घेतात.
सभाचा काल डिसिजन नाही झाला. सभा ऑलरेडी 10-15 दिवसापूर्वी फायनल झालेली होती, परंतु कालचा जो आहे हे 100% षडयंत्र आहे की असद साहेबांना अहमदनगरमध्ये येऊ न देण्यासाठी काहीतरी अडथळे आणायचे म्हणून एक काही शंड लोकांनी मोहम्मद पैगंबरांचं नाव घेऊन मुस्लिम समाजाला भडकवण्याचा प्रयत्न केला आहे.
काही लोकांचं हे पण म्हणणं आहे की गेले 6 महिन्यानंतर हे हिंदू मुस्लिम वाद घडतात.
काही लोकांना, काही लोकप्रतिनिधींना मुस्लिम समाजाला भडकवायचं आहे, अहमदनगरमध्ये हिंदू मुस्लिम दंगल घडवायचे आणि यांना पॉलिटिकल बेनिफिट करायचं आहे, म्हणून हे सगळं षडयंत्र मागील 8-10 महिन्यापासून चालू आहे.
असदुद्दीन ओवैसीचे जे ते धर्मगुरू आहे त्यांच्यासोबत पण बैठक आहे.
वक्फ संदर्भात बैठक आहे, ती 3 वाजता बैठक आहे चेतना लॉनमध्ये. त्याच्यामध्ये जे वक्फ अमेंडमेंट बिल आणलं आहे आणि जे भाजप गव्हर्नमेंट सांगते की त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाचा आम्ही किती फायदा करतोय आणि हे किती खोटं आहे, हे सगळ्या गोष्टी असद साहेब आणि बाकीचे धर्मगुरू सांगणार आहेत. आणि त्यासोबत जे उलमा आहे, ते धर्मगुरू आहेत, त्यांच्या पगाराचा जो विषय आहे त्या संदर्भात ती मीटिंग आहे.
आणि संध्याकाळी त्यांची सभा पण आहे, परंतु पोलिसांनी आतापर्यंत परमिशन दिलेली नाही. तर काय वाटते तुम्हाला? तुम्ही आयोजक आहे.
100% प्रोग्राम होणार आहे एवढंच सांगतो मी.
Thank you. हे होते डॉक्टर परवेज, हे सध्या अहिल्यानगरचे MIMचे अध्यक्ष आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की पोलीस परमिशन देणार. राचिष्टी, Mumbai Tak, ahilyanagar.